Prabhakar Londhe, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये आनंद उत्सव अत्यंत चांगल्या पद्धतीनं आनंद उत्सव या ठिकाणी चालू आहे. याचं कारण असं आहे की मागील दोन चार वर्षापासूनचा मराठ्याचा लढा आज विजय झालेला आहे आणि महाराष्ट्र सरकारनं मराठा समाजाला न्याय दिलेला आहे. जरांगे पाटील साहेबांचा विजय झाला आहे आणि यामुळे महाराष्ट्रातला मराठा अत्यंत आनंदात आनंद उत्सव साजरा करत आहे. नेमकं काय नेमकं यांना अपेक्षित होतं आणि ते अपेक्षा त्यांची पूर्ण झाली, ते आपण त्यांना विचारूया. नेमकं काय पूर्ण झाली हो अपेक्षा तुमची?
अ, नक्कीच हा कित्येक वर्षाचा मराठा आरक्षणाचा जो लढा होता तो आज एका प्रकारे आम्ही मराठे यशस्वी झालेलो आहोत. आम्हाला हैदराबाद गॅजेट गॅजेटमधून आम्हाला आरक्षण भेटलेलं आहे. ते त्याच्या पूर्ततेमध्ये मराठा ओबीसी मध्ये गणला जाऊन मराठ्यांचा आरक्षणाचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि
जरांगे पाटील साहेबांच्या पूर्ण मागण्या मान्य झालेल्या आहेत का?
हा अ, जरांगे पाटलाचं हैदराबाद गॅजेटची जी मागणी आहे ती तात्काळ मंजूर केलेली आहे.
हा,
एक प्रकारे ते मोठं यशच मानलं जात आहे. त्याच्यानंतर त्यांनी मुंबई गॅजेट आणि सातारा गॅजेट याला तत्वता मंजुरी दिलेली आहे. प- येणाऱ्या पंधरा दिवसात त्याला सुद्धा मंजुरी अ, त्याला सुद्धा सरकार ते अ, कारवाई करणार आहे.
सदावर्तेचा जे विरोध होता त्या विरोधाच्या बाबतीमध्ये तुम्ही काय म्हणाल?
हा. मराठे मुंबईमध्ये गेले, मराठ्यांनी तिथं जे करायचं ते आंदोलन केलं. कुणाचा बाप मराठ्यांना मुंबईमध्ये अडवायला अडवा येऊ शकत नाही. मुंबई ही मराठ्यांची आहे, त्याच्यामुळे कुणाचा बाप तिथं येऊन आम्हाला अडवू शकत नाही.
बर,
सदावर्ते असू दे, हाके असू दे, ही पिलावळ आता बंद करावी.
आपलं नाव काय पूर्ण?
मुकुंद घाटगे, मराठा सेवक.
मराठा सेवक. साहेब, तुम्ही भाजपाचे शहर अध्यक्ष आहेत पण मराठा आहेत. मराठ्याच्या आंदोलनाला राणा जगजितसिंह पाटलांना पाठिंबा दिला होता आणि आज त्याला यश आलंय, काय वाटतं?
आज मनोजदादा जरांगेच्या उपोषणाला यश यश आलं आणि या महायुती सरकारने बी त्या निर्णयाला जी आर काढून आज आमच्या मराठवाड्यातल्या मराठ्याला न्याय मिळाला आणि त्या न्याय प्रक्रियेमध्ये आमचे नेते राणा जगजितसिंह पाटील साहेब असल्यामुळे त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
बर बर अजून काय मागण्या अर्धवट आहेत, ते आश्वासन दिलेलं आहे, त्या मागण्यासाठी कसा पाठपुरावा करणार आहे?
याच्यानंतरही मनोजदादा ज्या प्रमाणात जसं आंदोलन करतील पुढल्या काळात काय त्याला कधीही पाठिंबा आमचा राहील, आम्ही त्यांच्यासोबत कायम राहू.
आजच्या आनंदाविषयी काय म्हणणं आहे? आजच्या आनंदाविषयी काय म्हणणं आहे?
मनोज मनोज जरांगे पाटील यांनी अखंडपणे जो लढा दिलेला आहे दोन हजार तेवीस पासून, त्यांच्या प्रयत्नांना आज यश आलेलं आहे.
हा हा हा
आज महाराष्ट्रासाठी करो किंवा मरो आणि शेवटची अंतिम लढाई होती. या विजयामध्ये जरांगे पाटलाच्या नेतृत्वामध्ये आज मराठ्यांना ओबीसी मधनं सरसकट आरक्षण भेटलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाला बसताना जे काही विषय, जे काही मुद्दे मांडलेले होते त्या सर्व मागण्या आज मान्य झालेल्या आहेत. त्याचा आनंदोत्सव आज धाराशिवमध्ये आम्ही साजरा करतोय.
तुमचं नाव काय पूर्ण?
गणेश कदम, post colony.
आज धाराशिवमध्ये हे आनंदाचं वातावरण, शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर हे आनंदमय वातावरण निर्माण झाले. काय वाटतं तुम्हाला आजचा विषय?
आनंदोत्सव साजरा हा महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये सर्व सर्वच ठिकाणी साजरा केला जातोय.
घोषणा घोषणा.
आजपासून जसा उदा उदा जरांगे पाटील आगे बढ़ो.
तर हे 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 आहे आनंद, हा धाराशिवामधला आनंद आहे. असाच आनंद पूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाजाला आनंद झाला आहे. तरुण पोरावाचं जे नुकसान होणार होतं ते नुकसान आता भरून मिळणार आहे आणि मराठ्याच्या गरीब मराठ्याला न्याय मिळणार आहे, शिकल्या सवरलेल्या पोराला न्याय मिळणार आहे, त्यांचं आयुष्य अत्यंत चांगलं आणि सुखमय होणार आहे. या आनंदामध्ये खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सुद्धा सहभागी आहे आणि न्यू भारतीय टायगर सेनेचा सुद्धा मराठा समाजाला जाहीर पाठिंबा होता. मागच्या दोन वर्षामध्ये न्यू भारतीय टायगर सेनेने सुद्धा पाठिंबा मराठा समाजाच्या या आंदोलनाला दिला होता. त्या आंदोलनाला आज यश आले आणि पूर्ण महाराष्ट्रभर तरुण मराठ्यामध्ये, वयोवृद्ध मराठ्यामध्ये, गरीब मराठ्यामध्ये, तमाम महाराष्ट्रातल्या मराठ्यामध्ये आनंद उत्सव साजरा होत आहे. तो धाराशिवमध्ये आनंद उत्सव साजरा होत आहे. हो आनंद आज आपण सगळेजण पाहत आहोत. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये आता मराठा समाजाच्या तरुण पोराच्या शिक्षणाच्या माध्यमातून जो न्याय मिळतो, तो आनंद निर्माण होतो, तो कायमस्वरूपी राहावा हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारचं महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन पूर्ण महाराष्ट्राने केलेलं आहे आणि जरंगे पाटील साहेबांनी सुद्धा सर्वांचं अभिनंदन केलं आणि देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी यावं आणि मराठ्याचा आणि आमचा तुमचा वाद कायमचा तुटला, कायमचा वाद मिटला अशा पद्धतीचं आश्वासन राज जरंगे पाटील साहेबांनी दिले. ते आश्वासन कायम राहावं आणि महाराष्ट्र अत्यंत आनंदमय वातावरणामध्ये मराठा समाज भावी काळात ही सुखरूप राहावा हेच अपेक्षा. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामधला मराठा समाज कशा पद्धतीने राहतो ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.